तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणजे खतरनाक मिस खतरनाक होणार आहे. तर काय करा, तुम्ही इकडे पाहू शकता, इकडलं वातावरण वगैरे पाहू शकता कसं आहे कसं नाही. इकडे पाहू शकता पत्राचा भल्ला मोठा शेड आहे आणि इकडे पाहू शकता आपला कार्यकर्ता म्हणजेच फवारत आहेत, आपलं माळवं जे लावलेलं आहे ना ते फवारत आहेत. आणि इकडं शेजारीच असा मोठा भल्ला मोठा लगे असा 2 एकरचा गहू आहे. आणि <laughs> हे मित्रांनो, इतकं फ्रेश शुद्ध अशी हवा येते ना इथून, एवढं करमते ना तर सांगायचं कामच नाही. एवढं करमून राहिलं ना तर सांगूच नका. ॲक्च्युली ते सांगायचं म्हणजे इकडे पाहू शकता ह्यो गडी आपला जे गोलूभाऊ आहेत ते आपले कार्यकर्ते फवारत आहेत, ते की बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक साधारण हे फवारत आहेत. आणि हे बघा असं आपलं सोलर आहे जुना कंपनीचं, जे की 3 HPचं आहे. आणि इकडं गोबी वगैरे खायसाठी आलेली आहे, पाहू शकता. ही पहा, एक नंबर गोबी वगैरे आलेली आहे. तेच तर माळवं वगैरे एकदम छान छान आहे मित्रांनो, एकदम टकाटक. हां हां हां, शेतकऱ्याचा नाद नाही करत हो. तर मित्रांनो, आता आपण इकडून, तर मित्रांनो आपल्याला इथून आता निघायचं आहे, आपलं जुना सोलारचं मटेरियल खाली करायचं आहे आणि आपण इथून आता जाणार आहोत मित्रांनो. तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल भावना कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की.
या रोडवरच गाव आहे का? आज चालणार ते?
कानुभाऊ आपल्याला नाही माहित, मी पहिली बार चाललो.
हा, ते तर म्हणे तू सगळं माहिती आहे म्हणे.
कोण म्हणे?
रामू.
नाही नाही, मला इकडलं काय माहीत राहणार आहे कळमनुरीचं. मी हिंगोलीतलं माहिती आहे आपल्याला सगळं, हिंगोलीचे तालुक्यातलं कोणता जिल्हा कुठे आहे.
टाक ना मॅप, टाक ना मग, आपल्याला कोणतं आहे ना? हा.
तर नमस्कार भावांनो, तर आपण इथं शेतामध्ये पोहोचलो होतो आणि पोहोचल्यानंतर बघू शकता हे गड्डा वगैरे झालेला आहे. याच्यामध्ये आता माल वगैरे आपल्याला टाकायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर आपल्याला आता पूर्णपणे इकडे पाहू शकता आपल्या जुन्या कंपनीचं मटेरियल आहे आणि जुन्या कंपनीचं सोलर पॅनल आहे, तिच्या खाली त्यांनी झाकून ठेवलेले आहे. आणि इकडे बघा शकता पाईप वगैरे सर्व गोष्टी आहेत. तर आपल्याला इथं इन्स्टॉलेशन करायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि आता आपल्याला लगेच काम चालू करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी ऑलवर सेट करा मित्रांनो. हे जे मित्रांनो तुम्हाला सांगतो, जुना सोलार सिस्टम 3 HPचं पाणी आहे, हे बोरवेलचं पाणी आहे मित्रांनो. आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि तुमचा असंच सपोर्ट माझ्याशी राहू द्या. चला मित्रांनो, bye bye, love you, take.